जरा जर चुकीचा उच्चार झाला वेद वाक्य म्हणताना तर पाप लागतं, आदळतं डोक्यावर येऊन पाप. पण तेच नामाचा उच्चार जर अशुद्ध झाला, कारण तो अभ्यास आहे आणि हे प्रेम आहे. अभ्यास चुकताच कामा नये. एवढं काय अगदी मास्तरचं गेलं, उत्तर 4 होतं, ते एक आकडा 3 आला म्हणून कुठे बिघडलं नाही का? अहो 4 काय आणि 3 काय, एक तर मागे ना. नाही, तो अभ्यास आहे. 4 म्हणजे 4च उत्तर पाहिजे, 3 म्हणजे 3च पाहिजे. वेदाचे गव्हार नकळे पाठका, पण विठोबाचे नाम सुलभ सोपारे. वेद अवघड आहे, पाठकांना सुद्धा कळत नाही तू काय पाठ करतोय. वेदाचे गव्हार नकळे पाठका, कितीही जरी पाठ केलं. एक मी तुम्हाला सांगतो माहिती म्हणून, संस्कृत भाषेतलं जे व्याकरण आहे ते ही सामान्य भाषा जी आहे, जी शाळेत शिकवली जाते, त्याचं व्याकरण निराळं आणि वेदातलं व्याकरण निराळं आहे, ते फार थोड्या लोकांना येतं. पाठ म्हणतील पण त्याचा अर्थ आणि अर्थ कळल्यानंतर त्याची प्रतीती फारच लांब. म्हणून वेदाचे गव्हार नकळे पाठका, कळत नाही, पण विठोबाचे नाम सुलभ सोपारे, कारण त्याच्यात यत्किंचित चूक झाली, भागवतातली उभी आहे. अबद्ध पडता वेद दोष बाधती सुबद्ध, नाम पडता अबद्ध श्रोते होती शुद्ध परमार्थता. कर्मकांडाचं असंच असतं. वेदाचं वाक्य दोनदा जर बोललं, शास्त्रवचन दोनदा बोललं तर पाप लागतं. जिव्हा द्विरुक्ती बोलता यम प्रहार वाजेल म्हणत माथा, पण तेच राम राम म्हणता हरिभक्ता यम कापे. किती गोड ओव्या आहेत बघा. द्विरुक्ती हे शास्त्रामध्ये पाप आहे. जिव्हेने डबल पुन्हा तेच वाक्य बोलणं पाप आहे. पण नाथ म्हणाले, ते जर राम राम म्हटलं तर हरिभक्ताला यम कापतो. आणि म्हणून विठोबाचे नाम सुलभ सोपारे.
आणि ते नामदेव महाराज गात होते म्हणून नुसते मांडीवर जाऊन नाही बसले. हे बघा, सगुण रूपाने मांडीवर बसले आणि अव्यक्त रूपाने पांडुरंगाच्या हृदयात जाऊन बसले. विठोबाचे नाम सुलभ सोपारे, हे वैशिष्ट्य होतं नामदेव महाराजांचं. मांडीवर कुणी नामाला उतरू शकत नाही. ज्ञान डोक्यावर असतं, ते बसल्यानंतर लवकर उतरत नाही, कारण ज्ञानाबरोबर अभिमान येतो. पण नाम मांडीवर असल्या कारणाने पायाच्या जवळच असतं, चरणाच्या जवळ असतं. आणि म्हणून अतिशय प्रेम नामदेवरायावर. पांडुरंगाने प्रेम केलं, माऊलीने प्रेम केलं, कुणी प्रेम केलं नाही नामदेव महाराजांच्यावर. निवृत्तीनाथाने केलं. मुक्ताई जरी रागवली तरी शेवटी मुक्ताईचं प्रेम नामावरच होतं. माझ्या नामाला कुठे गालबोट लागू नये म्हणून शिकवणी होती ती. असं सर्वांनी ज्याच्या आमच्यावर प्रेम केलं ते आमचे नामदेव महाराज आणि त्यांचे चरित्र आपल्या पुढे चालू आहे. काल परिसा भागवत आपण ऐकले. काल मी आपल्याला सांगितलं कितीही परीस झाले तरी ते लोखंडाचं सोनं होतं, पण आयुष्याचा परीस व्हायचा असेल तर संतांच्या चरणकमलाचा, पांडुरंगाचा स्पर्श व्हावा लागतो. परिसा भागवत आईसाहेबांचे उपासक, जरा थोडंसं महत्व कळू लागलं, पण कळलं होतं ते अजून पटत नव्हतं. त्या काळात पुष्कळाला आपल्याला गोष्टी कळतात बरं का, पण <laughs> ते पटणं, मग ते वळणं, जीवनात आचरणात येणं हे अवघड असतं. पुष्कळाला आपल्याला कळतं की भांडण करू नये, पण वेळी प्रसंगी भांडण झाल्याशिवाय राहत नाही.
काय जीवनाची मोठी गंमत आहे नाही का? हा, म्हणून कळणं हा एक भाग आहे आणि जे कळलंय ते कृतीतून उतरणं हा एक भाग आहे. आणि म्हणून परिसा भागवत आईसाहेबांच्याकडे गेले, त्यांची सलगी होती जवळची. आईसाहेबांना म्हणाले, माते डावा डोळा उजवा हे सारिखे, एक समतुके पाहे दोन्ही. आई मला थोडासा काहीतरी विचारायचंय थोडस. अगं डावा डोळा काय आणि उजवा डोळा काय, दोन्ही डोळ्याने सारखंच दिसतं ना, मग फरक का? नाही का? आता माझा हा डावा डोळा आहे आणि उजवा डोळा आहे, दोन्हीलाही सारखंच दिसतंय, काही फरक नाही बरं का? काय फरक दिसणार आहे? फरकच नाही. ही व्यक्ती इथे बसले, ही बसले, हे बसले, इथे कॅमेरा अमकाय माणसं आहे, दारातून येत आहेत. असं नाही की याला एक दिसतं आणि त्याला एक दिसतं, नाही आहे बरं का? तसं दोन डोळ्यामध्ये जर फरक नाही आणि दोन डोळे दोन ठिकाणी असून जर दिसण्यात फरक नाही, तर हे माते एक समतुके दोन्ही, दोन्हींची तुलना एकच आहे, डावा उजवा फरक नाही. नावे वेगळं आली इतकेची जाण, परी काय केले येणे सांग माते. नाही जाणत न घडे तू कैची माऊली, म्हणून देह घाली चरणावरी. पुढचं वर्म कळेल. आई मला याच्यातला काही फरक कळत नाही म्हणून मी तुला शरण आलो. रुक्मिणी माते मी तुला शरण आलो, याच्यातला काही मला फरक कळेना. हो, डावा डोळा उजवा डोळा दोन्हीलाही सारखं दिसतं, तरी पण काहीतरी फरक आहे. पण माझ्या दोन्ही डोळ्याला फक्त तूच दिसते, तुझा मालक दिसत नाही. कळलं का काय कुठे आले? मालक दिसेल कसे? हे मालकाच्या मागेच नव्हते, कामं करून घ्यायची होती म्हणून बाई बाई करत होते. काय बाईची अंजी अंजी केली की फाईलवर सही झाली. कळलं का तुम्हाला? हा जसा तसं इथे हे आईसाहेबाच्याच मागे होते, रुक्मिणी मातेची उपासना करत होते. आणि रुक्मिणी मातेची उपासना करत असल्या कारणाने पांडुरंगाकडे इतकं काही लक्षच नव्हतं. तुम्ही एक गंमत सांगतो, म्हणजे वाईट वाटून घ्यायचं नाही की उलटा अर्थ काढायचा नाही. देवीचे भक्त असेल तर तो देवाला जरा नावं ठेवतो, आमची आई, तुमची आई का आमची कोण आहे? हा, तुझी आई ना आमची कोण आहे? तुझी जी आई ती आमची आई. का म्हणजे माणसाच्या वागण्यामध्ये मग आईचा उपासक असेल तर लाल कुंकू लावेल, पांडुरंगाचा असेल तर बुक्का लावेल, शिवाचा असेल तर आडवं लावेल, विष्णूचा असेल तर पुन्हा उभा गंध लावेल. अरे एक का भानगडी, कपाळच फक्त एक का, एवढं नशीब. काय म्हटलं मी शेवटी? हा, नाही तर आडव्या करता कपाळ निराळ, उभ्या करता निराळ, लाला करता निराळ, किती अवघड गणित आहे. आणि इथे असंच घडलं. परिसा भागवतांच्या लक्षात येईना की काय, डोळे जर सारखे तर एका डोळ्याला देव दिसतोय आणि दुसऱ्या डोळ्याला दिसत नाही. मी नसे ऐसे कौन ठिकाण असे, पण दैव लागतं ना ते. आईसाहेबांच्या हातामध्ये मर्यादा आहे, लक्ष्मी देण्याचं त्यांच्याकडे आहे, पण ज्ञान देण्याचं त्यांच्याकडे नाही. ज्याचं त्याची मर्यादा ठरलेली आहे. बघा, एखादा आता माफ करा, देवीचा नवरात्र आलं, कुठे कुठे बोकड कापला जातो. अहो, आई साहेबांना म्हणजे ती जी दुर्गा आहे तिला दारूचा सुद्धा नैवेद्य असतो. आश्चर्य करण्याचं काही कारण नाही आहे, वस्तुस्थिती आहे ही. तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे, नव्हे जाखाई जोखाई मायर आणि मेसाबाई, बळिया माझा पंढरराव जोया देवाचाही देव. रुटीसुटीसाठी देव म्हटलंय. रुटीसुटी म्हणजे तुम्हाला कळलं. आई म्हणायची ना, हत्या करून जर नैवेद्य लागतो तर आई कशी म्हणावी, आणि मग ती प्रसन्न व्हायची, असा तो भाग आहे. आता ही सगळ्या देव्यांची देवी, कळलं का? या सगळ्या ज्या देवा आहेत गावदेव्या, माझं म्हणणं कळलं का? रुक्मिणी माता म्हणजे कोण? सगळ्या गावदेव्यांची देवी प्रमुख. पण ती असली जरी तरी तिच्याकडून जे मिळत होतं ते क्रियाशक्ती रुक्मिणी माता, बरं का, क्रियाशक्ती आहे. पण क्रियाशक्तीच्या मागे ईश्वराची सत्ता असल्याशिवाय ती क्रिया हातातून प्रगट होत नाही. हात हलतो, हात हलणे ही क्रिया आहे बरं का, पण त्याच्यामध्ये जी शक्ती आहे आणि शक्तीतून जी सत्ता प्रकट होतोय तो पांडुरंग आहे, हे विसरू नका. म्हणून क्रियाशक्ती आहे ती, बरं का. हातातून क्रिया घडते, पण काय घडावी ही ठरवणारी सत्ता निराळी आहे. बघा, एक मी तुम्हाला सांगतो. आता या हाताने हे घड्याळ उचललं, बरोबर आहे ना? म्हणजे हे नक्की दिसतंय ना तुम्हाला सगळ्यांना, हाताने घड्याळ उचललं, पण हाताला माहिती नाही घड्याळ आहे. ज्याला माहिती आहे ते दुसरंच कोणीतरी आहे. तो आतून बसून सांगतो हे घड्याळ उचल. कोण सत्ता आहे ती? क्रिया करणार इंद्रिय आहे, पण ती क्रिया कशी करावी हे त्याच्या हातात नाही. डोळे दाखवतात, दाखवलं एवढंच. पण हे बघणं, असणं, दिसणं ज्या सत्तेतून प्रगट होतं तो पांडुरंग, तो माझ्या मातेचा मालक, तुमचा आमचा मायबाप, नाही का? बघा ना, हाताने उचललं घड्याळ, म्हणजे मला घड्याळ बघायचं होतं, एवढ्या लांबून दिसेना, मग हाताने मला मदत केली डोळ्याच्या जवळ आणण्याकरता. पण काटे कितीवर आहेत हे डोळ्यांनी सांगितलं नाही, डोळ्यांनी दाखवलं, सांगणारा कोणीतरी दुसरा आहे. इंद्रियाचे चेतविता, क्रिया कर्म कर्तव्यता, देहाचे निनोवे सर्वथा, करता हृदयस्तु.
इंद्रियाचे नि चेतविता, क्रिया कर्म करविता, देहाचे निनोवे सर्वथा. हात वर खाली नव्हे नव्हे, देहाचे निनोवे सर्वथा, करता हृदयस्थ. म्हणून हृदयस्थ पांडुरंग, आत्मा सकळांचा श्रीहरी, तो हा उभा विटेवरी. म्हणून क्रियाशक्तीची मर्यादा होती. सिद्धी दिली, रिद्धी दिली, पण भक्ती प्रेम नाही, प्रांतच नाही. मी नेहमी सांगतो ना, घरामध्ये आईचं सेक्शन निराळं असतं आणि वडिलाचं सेक्शन निराळं असतं. आईच्या देण्याच्या मर्यादा निराळ्या असतात, बापाच्या देण्याच्या मर्यादा निराळ्या असतात. आई पाहिजे ते खाऊ करून घालील, तो तिचा प्रांत आहे. स्वयंपाक खोलाचा उंबरा ओलांडला की तिचा सेक्शन सुरू झाला. पण कपाटातले पैसे किती द्यावे हा सेक्शन तिचा नाही. चाव्या तिच्याकडे आहेत, पण त्या सांभाळण्याकरता आहेत. शेवटी त्याला विचारूनच द्यावं लागतं. बाळ्या फी मागतोय आणि वर 100 मागतोय, देऊ ना, दे की. नाही तो म्हणत होता वर 50 पाहिजेत, विचारून दे. कळलं का? हेड ऑफ the department म्हणजे ते हेड हल्ल्याशिवाय खालची हेड सगळी निकामी असतात. आम्ही पुरुष मंडळी फार हुशार असतो बरं का. बायकांना सगळं तिच्या हातात आहे, मी तिच्याकडे मागून घेतो. माझ्या हातात काय आहे, मी तिच्याकडे मागून घेतो. माझी सुद्धा परिस्थिती तशी असते, मला खिशेच आहेत पण त्याच्यात काहीच नसतं. काही लागलं तर मागून घेतो. बुवा 1000 रुपये दे, काय 2 रुपये दे. रस्त्याने कुठे पेपर असला, बुवा एक दे ग 2 रुपये, ते पेपर घ्यायचं, मागून घ्यायचं. क्रियाशक्ती आहे. माझं बोलणं नीट लक्षात ठेवा, मी उन्हत सांगत नाही. क्रियाशक्ती आहे ती, बरं का. घरातली स्त्री ही तिच्या हातून कृती घडते, म्हणून मुलगा तुमचा पण प्रगट होतो तिच्यातून. कळलं का? क्रियाशक्ती आहे. तुम्ही गरोदर नाही राहत, तुम्ही बाळंत नाही होत, पण मुलगा तुम्हाला होतो.
काय गंमत आहे, तुम्हाला व्यथाच नाही काय, पण जिथे क्रिया आहे तिथेच व्यथा असेल ना. जिथे क्रिया नाही तिथे व्यथा असण्याचं कारणच नाही, प्रश्नच उद्भवत नाही. व्यथा कुठे असणार? जिथे क्रिया आहे तिथे. क्रियाच नाही म्हणून क्रियाशक्ती खुणी माता. जरा मुद्दाम सांगावंसं वाटलं, समजावं कोणाच्या हातात नेमकं काय आहे क्रियाशक्ती. आणि म्हणून ते परीस बिरीस दिला, इतपत ठीक झालं. म्हणजे परिसा भागवतांचा संसार नीट चालला पण समाधान नव्हतं. उलट परिसस्पर्शाने अहंकार वाढला. अहंकार वाढला की माझ्याजवळ जे परिस आहे तो कोणाजवळच नाही, असा अहंकार वाढला. आणि एक रुखरुख राहिली की नामदेवरायाला आईसाहेबही दिसतात आणि नामदेवरायाला देव पण दिसतो, आपल्याला फक्त आईसाहेबच दिसतात. म्हणजे आपणही तितक्याच परिसा भागवताच्या पंथातलेच. क्रिया दिसते पण मागची सत्ता दिसत नाही. असं बोलणं कळलं का? क्रिया दिसते पण मागची सत्ता दिसत नाही. असंच चाललंय जग. नोटीवरची सही दिसते पण सही करणारा कधीच दिसत नाही, मेलो तरी. म्हणजे किंबहुना सही करणारा बदलून वर जरी गेला तरी सही करणारा दिसला नाही. नोटीवर बघा गव्हर्नरची सही असते, कोणी बघितलंय? किती लोकांनी बघितलंय रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर? कुठे बघतो? काय क्रिया दिसते पण त्याच्या मागची सत्ता दिसत नाही. क्रिया दिसणं ही संसाराची मर्यादा आणि क्रियेच्या मागचा प्रभू दिसणं याला अध्यात्म म्हणावं.